आता बघणार आहोत सविस्तर बातमीपत्र. त्या गरोदर मातेला पुराच्या पाण्यातून खाटेच्या आधारे काढले. सिंदेवाही तालुक्यात सतत पावसामुळे व धरणाचे पाणी सोडल्यामुळे तालुक्यात पूर परिस्थिती निर्माण झाली आहे. विविध पुलावरून पाणी वाहत असल्याने अनेक गावांचा संपर्क तुटला आहे. पंधरा गावांचा विद्युत पुरवठा खंडित झालेला आहे व शंभरपेक्षा जास्ती घरांची पडझड झाली आहे. काल सिंदेवाही तालुक्यातील कुकळहेटी या गावातील गरोदर महिलेला या पूर परिस्थितीचा सामना करावा लागला आहे. त्या गरोदर मातेच्या वेदना असहाय्य झाल्याने व प्रकृती अतिशय चिंताजनक असल्याने शेवटी पुराच्या पाण्यातून खाटेच्या सहाय्याने तिला बाहेर काढण्यात आले. त्या गरोदर मातेच्या असहाय्य वेदना बघून नातेवाईक व गावकऱ्यांनी स्वतःच्या जीवाची चिंता न करता मदत केली. दहा किलोमीटरवरचा प्रवास तब्बल आठ तास लागले. अथक प्रयत्नानंतर सिंदेवाही ग्रामीण रुग्णालयात दाखल करण्यात आले, परंतु प्रकृती अतिशय चिंता चिंताजनक असल्याने जिल्ह्याच्या ठिकाणी दाखल करणे आवश्यक होते. मात्र सिंदेवाहीवरून चंद्रपूर, गडचिरोली व नागपूरचे संपूर्ण रस्ते बंद होते. शेवटी रात्री नऊ वाजताच्या सुमारास नागपूर मार्ग सुरू झाल्याने त्यांना नागपूरला रेफर करण्यात आले.